नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश घाडी, देवगडचा दादू, आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा 12 साडेबारा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता सगळं गणपती सण. मित्रांनो, आज दिनांक 7 सप्टेंबर 2024. तर कोकणात कशा प्रकारे गणपती पूजन करतात हे आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आजचो व्हिडिओ कसो होईल तो माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. ही आमची देवाची खोली या. हे पडदे वगैरे लावलेले आहेत वरती, वरती हरणा आणि तिरडे लावलेले आहेत आणि लाइटिंग केलंय रात्री. हे दोन फोकस आहेत आणि ह्यो एक लावलेलो हा LED. आणि पानांची तोरणा लावले याकच आहे, ह्यापासून आहे. अजून जमल्यास याक लावूचा. हे बघा, आता गणपती हे ओट्यार ठेवूचो हा. आमच्याकडे जागा तोकडी यामुळे काही डेकोरेशन जास्त करूक भेटत नाही हा, तरी आपल्या एक जमता तेवढा आम्ही करता. चला तर मग आता गणपती वरती ठेवूचा. आता ठेवता वरती, ठेवल्यावर दाखवतो तुमका. मोरया.
म्हणजे डेकोरेशन थोडक्यात केले.
हो, थोडक्यातच करून टाकला.
दोन नाही लो.
तो नाही इलो, त्याका सुट्टी नाही हा.
अकडे घे जरा. जरा. असो कर, थांब जरा. जरा तुझ्याकडे. अजून जरा. हा.
काढ, बटन काढा. हा.
लाव, लाव, बटन लाव. उजेड होईल.
बटन लाव. तर मित्रांनो, आता गणपती वरती ठेवलेलो असा एक कडाप्यावरती. आमचे नेहमीप्रमाणे असा कडापो लावलेलो असा आणि ह्यो पेपर आणलेलो असा, पेपर लावून घेता आम्ही गम लावून. तर आता थोड्या वेळानं आता पूजणार आहेत पप्पा.
आता मंडळींनो, आता गणपती पूजूसाठी सगळा सामान ठेवलेला. तर आता पप्पा सांगतले काय काय ठेवलेला, काय काय हो.
हा, कंटी घातली, गणपती बसवलो हा.
हा.
कंटी ह्या आपलो धान्य घातला हा.
हा.
हार घातलो हा.
आणि
कंटी घातली हा.
हा.
विडा ठेवला, रास ठेवली,
रास ठेवलेली आहे, समय या साईडला फळं आहेत.
समई लावली हा. फळं ठेवली हो. आता पूजेची सुरुवात करूची असा. आणि काय?
आता मी सांगतो तुमका, या साईडला फळं आहेत. हे आपण हार आणलेलो हा, ह्याकडे दिसता तर जाणी हा आणि ही आती कंटी हा, ही राशीसाठी नारळ ठेवलेलो असा आणि समय असा.
कंटी. बाकी सगळा सामान
आता ही फुला वगैरे आहेत आणि ह्यो आपलो इडो असा आणि या ठिकाणी आपण अगरबत्ती लावूसाठी आणि बाकी सगळं सामान आहे.
ठेवलं असा. बाकी सगळं सामान ठेवलेलं असा.
एवढाच सामान आपल्यासाठी आहे. चला तर मग आता गणपती पूजून घेऊया. चला.
सुरुवात करू.
हा, सुरुवात करा. या रेडीमेड आणलेला मुंबईवरना गंध, हरिदर्शन चंदन टीका. पहिला आता गंध लावून घेतला. पायाक लावतो मी गणपतीच्या इड्याक, राशिक आणि समयिक लावून घेता. रेडीमेड कशा खान लाव तर उजळोक सारख्या सारख्या बारा म्हणजे उजरूक भेटणार नाही सारख्या सारख्या, असं डायरेक्ट घेऊन येला गंध.
अगरबत्ती लावायच्या आहेत. अगरबत्ती पेटवतोय. स्वामी समर्थ. हे माझे आजो आजी. आहे काय जातो?
खेळणी आणते त्याची बाबूची.
तुळशीत पण अगरबत्ती लावून घेतोय. आमच्या खालची घरा, या काकूचा घर.
बाळा, खेळणी दे बाबू.
बाबूची खेळणी. ही आहे.
आहे जोड्यान पूज. आता आहे इली पूजू का? होय होय, ह्या लावा ना. हे बघ. तर आता मी पूजतय.
दादू बाप्पा.
पहिला गंध लावूया.
हो बाबा पाय पडवा. बाप्पा.
काय?
बाप्पा बघा, बाप्पा बघा. बाप्पा नमो नमो.
बाबू ये, हे बाबू, हे बा बाप्पा.
समर्थ बाबू.
अकडे बघ समर्थ बाबू, अकडे बघ बाप्पा. आणि चेन तुळशी माझी.
हा, समर्थ बाबू.
गंजाला फुलाला हे फुल.
तांबे उकडे कधी.
हे.
नमो कर, नमो कर, नमो कर. ढोल काय? नमो कर, नमो कर, नमो कर, नमो कर, नमो.
टिकली लावतो.
नमो कर, नमो कर.
नको बाळा, नको दादू.
काढलं. ए बाबू, ओ बाप्पा ब बाप्पा, अरे बाप्पा ब बाप्पा, बाप्पा ब बाबा.
त्या निरंजन ताटली ठेवू बाई.
ना बाप्पा ब बाप्पा.
टिकली लावते का दादू? ओ लावायची.
बाबू
देवाच्या वडील पण पाय पडू ना, नको आता.
गव्हाचं पीठ असा, त्याचे आता मोदक बनवतात घरातच. ह्यो चून असा आणि ते मोदक तेवढे झालेले होत. ते आता कसे होतले, कसे करतात ते दाखवता. ह्यो आता चून आता भुतू टाकलेलो हा, त्याच्यानंतर ते दुडून घेणार. असे दुडायचे. ते दुडलं की असं होतलो आणि त्याच्यानंतर उकडले की कलर त्यांचो चेंज होतलो, ह्यो असो होतलो. जोड्याने पूजा.
गाऊ.
तू पण जा.
असू दे काय.
कापूर आई जवळ मार किती रे?
तुझ्याकडे मोठाच झाला.
कापूर मार.
तुकट जमलं बाबा.
कापूर.
तुकट जमलं. आता बघू बरं वाटतं, ते करताना म्हणजे वाचता होता. नाही ते कसं होणार?
वाचलं सोडतं.
तेव्हा तुका येवचा शिटी होता.
भारी शिट्टी मारल्यावर कसला आनंद होता बाबू.
तो काय केलं? नाही, काय पुसता?
कोण?
गाणं चालणार पुसतास की काय?
कोण?
काय चाललंय? इकडे पाय पडतो सगळे.
पूजून झालेलो, आता आरत करता लाव. आता आरती सुरुवात करूची. माता विघ्नाचे तुम्ही पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर सेंदुराचे, कंठी दोघे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, ही देश मुकुट शोभ शोभरा, तोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल श्री मंगलमूर्ती, दर्शन मार्ते मान कामना पूर्ती.
पीतांबर बरोबर वंदना सहस्रोड सुंदर दास रामाचा वर्ता हे सजना संकष्टी पावावे निर्वाही रक्षावे वंदन. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. अलीन चरण डोळान पाईन रूप तुझे ने आनंद आनंद पूजन वाईन मेव. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमे, तुमेव तुमेव सर्व मम देव हरे हरे. न माता भजन मना वा विषात्मना वा हरोनि अद्यं समर परस्मै नारायणादि समर्पय. अच्युत राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ रामकृष्णाय राम हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा भारताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मुरेश्वरा बा तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मंगल मूर्ती.
खाव तर तोंडात घालली.
हा, सगळ्या तोंडाचा तोंडात
थांबा बाबू ये.
हात
नाही.
तुम्ही फोन करू.
दादूचो.
ते परत मागता.
मी लावले गुडघे तो उचलले.
तर मित्रांनो, आता आरती वगैरे झालेली असं, आता नैवेद्य दाखवतो थोड्या वेळान, त्याच्यानंतर मग जेवची तयारी. चला तर मग आता नैवेद्य दाखवूया गणपती. आता आरती करून झाली, आता तुमका सांगलेले मी नैवेद्य दाखवतले, आता नैवेद्य दाखवलेलो असा. पाणी सोडा. पाणी सोडलेले असा. तर मित्रांनो, आता नैवेद्य वगैरे दाखवून झालेलो हा. आता मस्त की जेवण मी बाहेर इलय. तर आता व्हिडिओ किती मिनटं झालो तो काय माहिती नाही माका. आता व्हिडिओ थांबवतोय हयच. व्हिडिओ कसो झालो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.